Pimpri Chinchwad शहरातून शाहूनगरमधून एक आगीची बातमी समोर येते. Pimpri Chinchwad शहरातील शाहूनगर परिसरात एका बिल्डिंग मधील फ्लॅटला शॉर्ट सर्किटने आग लागल्याची माहिती समोर आली आहे. शाहूनगर परिसरातील अरण्य सोसायटीतील दुसऱ्या मजल्यावरील फ्लॅटला ही आग लागली असून या आगीमध्ये फ्लॅटमधील फर्निचरचे आणि बेडरूमचे मोठे नुकसान झालंय. सुदैवाने या आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून यामध्ये कोणीही जखमी झाले नाही. फ्लॅटमध्ये आग लागल्यावेळी एक आजी अडकल्या होत्या, ज्यांना बचवण्यात शहरातील अग्निशामक दलाला यश आले. ही आग दुपारी 1 वाजल्याच्या सुमारास लागल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच Pimpri Chinchwad शहरातील अग्निशामक दल वेळीच घटनास्थळी दाखल झाल्यामुळे मोठा अनर्थ टळला. त्याचबरोबर आगीवर लवकरात लवकर नियंत्रण मिळवण्यात यश आले.
काय सांगाल, ही जी घटना घडली या ठिकाणी नेमकं काय घडलं होतं, कशामुळे आग लागली?
Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाला दुपारी 1:15च्या दरम्यान हा अरण्य सोसायटीला फ्लॅटमध्ये आग लागल्याची वर्दीचा कॉल आपल्याला प्राप्त झाला. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या 4 अग्निशमन वाहनाबरोबर घटनास्थळी तात्काळ पोहोचून अरण्य सोसायटी याच्या फर्स्ट फ्लोअरवर स्थित असलेल्या 3 BHK फ्लॅटला ही आग लागलेली आपल्याला आढळून आली. त्या फ्लॅटमध्येच असलेल्या एक आजी ज्या हॉलमध्ये होत्या त्यांना अग्निशमन दलाद्वारे त्वरित बाहेर काढण्यात आले आणि आगीचे विझवण्याचे काम तात्काळ सुरू करून आपण अवघ्या 15 मिनिटात या शमवली.
या आगीमध्ये कोणाचं काही नुकसान झालं का, का इजा झाली कोणाला काय?
आगीमध्ये कुठली जीवितहानी वगैरे झालेली नाही आहे, कोणी जखमी झालेलं नाही. आगीमुळे फ्लॅटचे नुकसान झाले, ज्यामध्ये घरगुती सर्व फर्निचर, किचनमधले साधन सामग्री ज्यामध्ये फ्रीज, फॅन, इलेक्ट्रिक पॅनल वगैरे जळालेले.
या आगीमध्ये जर आपण प्रामुख्याने पाहिलं तर मोठी आग होती. साधारण किती अग्निशामक दलाचे बंब या ठिकाणी आले होते?
या ठिकाणी आपण 4 अग्निशमन वाहने बोलवली होती. त्यामध्ये चिखली प्राधिकरण, मुख्य अग्निशमन दल व तळवडे अग्निशमन दलाची वाहने एक संख्येने अशी 4 अग्निशमन वाहने या ठिकाणी उपलब्ध होती.
काय प्राथमिक अंदाजे आग कशामुळे लागली असेल?
आगीचं तसं स्पष्ट कारण आपल्याला समजू शकलं नाही, परंतु घराची जी स्थिती आहे, जळाली इक्विपमेंट आहे, त्यावरून असं वाटतं की शॉर्ट सर्किट झाला असावा.
आगीवर पूर्णपणे नियंत्रण आलं?
आगीवर पूर्णपणे नियंत्रण आपण अवघ्या 15 मिनिटातच प्राप्त केलं होतं आणि इतर जी फ्लॅट आहे त्यांना आपण पूर्णपणे वाचवलेलं आहे.
तुम्ही घटनास्थळी होता, नेमकं काय घडलं या ठिकाणी, कशामुळे आग लागली?
खरं तर मी माझ्या जनसंपर्क कार्यालयामध्ये होतो. त्या ठिकाणी आमचे रिक्षा चालक बंधू आले आणि त्यांनी सांगितले की बंधन स्वीट होमच्या समोरच्या लेनला आग लागलेली आहे. तत्काळ मी तिथूनच लगेच आमचे आपल्या Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे अग्निशमन विभागाचे प्रमुख चिपाडे साहेबांना फोन केला आणि त्यांना तत्काळ माहिती दिली. त्यांनी लगेच सांगितलं की मी चिखली आणि परिसरातले सगळे बंब पाठवतो. मी या ठिकाणी येऊन पाहतो तर भली मोठी आग लागलेली होती. साधारणतः 1च्या सुमारास आग लागलेली होती आणि त्या ठिकाणी महानगरपालिकेचे अवघ्या 15 मिनिटाच्या आत 4 बंब आले. चिखली, तळेगाव, तळवडे प्राधिकरण आणि वल्लभनगर या ठिकाणाहून सर्व कर्मचारी वेल ट्रेंड कर्मचारी आहेत. त्यांनी त्या ठिकाणी पूर्णपणे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आगीवर नियंत्रण कंट्रोल काही क्षणामध्ये आणला आणि त्या ठिकाणी कोणतीही जीवितहानी होऊ दिली नाही.
आगीवर नियंत्रण मिळालं?
आमच्या त्या ठिकाणी सोसायटीमधील काही सदनिकांमध्ये आमच्या वृद्ध महिला भगिनी होत्या, ज्येष्ठ नागरिक होते, त्यांना सुखरूप आम्ही त्या ठिकाणी आमच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून खाली आणलं. पार्किंगमधून सर्व समाजसेवकांनी त्यांना सुखरूप ठिकाणी घेऊन शेजारच्या सोसायटीमध्ये नेलं. त्यांनी पाण्याची बाकी सगळी व्यवस्था केली. खरं तर ही घटना जी आहे या महिन्यामध्ये जवळपास तिसरी घटना आहे शाहूनगर परिसरामध्ये, अगदी गंधर्व पार्क सोसायटीमध्ये, सिविंगमध्ये, गीतांजली सोसायटीमध्ये आणि या ठिकाणी सुद्धा. त्याच्या अगोदरही आपण पाहिलं की एका हार्डवेअरच्या शॉपमध्ये बाहेरनं लॉक केलेलं होतं आणि आतमध्ये जळीत झालं होतं आणि आतमध्ये सगळे जेवढे झोपलेले होते सगळे मृत पावले. ह्या महाभयानक घटना घडत चाललेल्या आहेत. खरं तर या पार्श्वभूमीवर माझी सर्व सोसायट्यांच्या चेअरमन, सेक्रेटरी आणि सदस्यांना विनंती राहील की आपला जीव महत्त्वाचा, आपल्या परिवाराची सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि त्या अनुषंगाने आपण सर्वांनी या सोसायट्यांमध्ये ज्या जुन्या वायरिंग झालेल्या आहेत त्याच्या शॉर्ट सर्किटमुळे जो हा आगीचा या ठिकाणी दुर्घटना घडलेली आहे तर त्यास तातडीनं नव्याने त्या ठिकाणी टाकाव्यात आणि अशा दुर्घटना टाळाव्यात. महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचा मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्व कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून या ठिकाणी काम केलेलं आहे. धन्यवाद.